का दुसरं घे. हा, बघ, दुसरं घे नाही ना.
सर पलीकडे मला ते. तुला एक सुईन दोरा आण मला पण.
इशूला दे. पण ह्याच्यात नाही जा इशूला. इशू, मला ऐकून घे.
टाक त्याच्यामध्ये. नमस्कार ताई, स्वागत आहे तुमचं. रेंजचा प्रॉब्लेम होता ताई, घरात बसले होते त्याच्यामुळे रेंज येत नाही. झाले का शेतातले कामं? लाईक डन केले, धन्यवाद. गेलात का ताई? नमस्कार दादा. नमस्कार, स्वागत है आपका. कहाँ हो दादा आप? अ, सुमित दादा, स्वागत है आपका. कहाँ से हो सुमित दादा आप? हम किसान है सुमित दादा. अ, बुलढाण्याच्या ताई गेलात का तुम्ही? झाले का तुमच्या शेतातले कामं ताई? नमस्कार, आप सबका स्वागत है. नमस्कार तात्या दादा. अ, नमस्कार तात्या दादा, कसे आहात तुम्ही? झाले का शेतातले कामं? आम्ही तर शेतात निघालतोत बघा, पाऊस यायले म्हणून थांबलोत.
धन्यवाद तात्या दादा, खूप दिवसानंतर आलात.
जेवण झालं का? झालंय माझं. हसमीन दादा, अंबाजोगाई गाव आहे आमचं. हम किसान है हा हसमीन दादा. नमस्कार आशाताई, झालं का जेवण तुमचं? Good morning. काय झालं का काम हे? काय म्हणती स्वरा? हो, झालंय आमचं पण. पाऊस यायलाय, शेताकडे जायचं होतं आम्हाला, पण पाऊस यायला त्याच्यामुळे थांबलो होतो. झालंय आमचं पण. झोपली का? बरं बरं. एकनाथ दादा, संगीत, सुनीता ताई गेल्या का? पाऊस चालू आहे का तिकडं? नाही. हसमीन दादा, आप कहाँ से हो? हो, झालंय जेवण.
तुझं झालं का प्रशांत दादा? नमस्कार, शुभ सकाळ. प्रशांत दादा, पाऊस आहे का? नमस्कार भाऊसाहेब दादा, धन्यवाद सगळ्यांनी. आता शेताकडे निघालते पण सहज लाईव्ह चालू करा म्हणलं, त्याच्यामुळे केली ती. चहा दिल्याबद्दल धन्यवाद प्रशांत दादा. कशा आहात प्रशांत दादा, भाऊसाहेब दादा? हां, अंबाजोगाई यश्मिन दादा, आमच्या अंबाजोगाई आहे, जिल्हा बीड आहे. मी मस्त आहे दादा. काही नाही, आता शेतातले कामं चालू झाले तर आता शेतातले कामं चालू आहेत बघा. तुम्ही कसे आहात भाऊसाहेब दादा? आलात का ऑफिसला? सात नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद. जेवण झालं का प्रशांत दादा, भाऊसाहेब दादा दोघांचं पण? पाऊस थोडा बारीक बारीक यायला बरं का. हो प्रशांत दादा, ओळखलं ना. स्वागत आहे. जेवण झालं का? ऑफिसमध्ये का? बरं बरं. पाऊस आहे का भाऊसाहेब दादा? पाऊस आहे इकडं. आम्हाला शेताकडे जायचं होतं, तर आता जोरात पाऊस यायला त्याच्यामुळं थांबला थोडं. नाश्ता करायचा आहे. उशीर झाला मग भाऊसाहेब दादा. सकाळचे जेवण उशिरा करतात काय की ना? झाले बघा, बारीक बारीक थेंब चालू झाले. ऑफिसमध्येच असते का भाऊसाहेब दादा नाश्ता मग? प्रशांत दादा, काय चालू आहे तुमचं? पाऊस नाही का? आमच्या इकडं आहे भाऊसाहेब दादा. शेतातलं राहिलं याचायचं हे आणि पाऊस चालू आहे बघा. बर बर, खूप उशिरा करतात मग. आणि नाश्ता आणखीन पण नाही म्हणल्यावर उशिरा होते जेवण मग तुमचे. आम्हाला लवकर भूक लागते. राधे श्याम आशाताई. आणि ऑफिसला किती, सातला का आठला येतात मग भाऊसाहेब दादा तुम्ही? आठ नंबरमध्ये. नमस्कार विजय दादा. विजय दादा, आमच्या इथं पण काय सौर ऊर्जेचं बसवणार आहेत बरं का आज, त्याच्यासाठी माणसं येणार आहेत. तर काल जेसीबीनं खड्डा हे ते पाडला होता आणि लगेच ते काय म्हणतो आपण ते सहा फुटाचा ते मोठा पोल रवावा लागते ना, तो रवलाय सौर ऊर्जेचा. तर का कालच ते सिमेंट हे टाकून खड्डा हे केलाय, तर आज लगेच ते प्लेटी बसवाय जमतात का? नाही बाहेर जाणार का भाऊसाहेब दादा? गेलात का विजय दादा? चांगलं आहे पण चांगले आहे, पण लगेच बसवाय जमते का ती प्लेट? कधी पण सातच्या नंतर का? बरं बरं, सातच्या नंतर ऑफिस. सबसिडी येते बघ तायडे त्याला. हो का, नंतर येईल ना? नमस्कार आशाताई म्हणते भाऊसाहेब दादा. पण आता पावसात हे बसवायला जमते का विजय विजय दादा? हो विंडो दादा, पाऊस आहे इकडे, पाऊस आहे म्हणून शेतातले कामं थांबलेत बघा. तुमच्या इकडे आहे का? पहिला पैसा भरायचा नंतर येतो सबसिडी. बर बर, त्याची काही नाही माहिती विजय दादा आम्हाला. नमस्कार, चाललात का भाऊसाहेब दादा? बर, धन्यवाद. वेळ असला तर नक्की या पुन्हा आपण. बप्पू गणगुंडे का? बप्पू दादा नमस्कार, स्वागत आहे बप्पू दादा. विंडो दादा तुम्ही कुठून बोलतात? ओम नमः शिवाय आशाताई, धन्यवाद आशाताई कमेंटसाठी. वीर आहे की बोर? वीर आहे विजय दादा, विहिरीवर बसवायचे. शुभ सकाळ महेश दादा, निघालात का ऑफिसला का आलात ऑफिसमध्ये? स्वागत आहे महेश दादा, गुड मॉर्निंग. पाऊस आहे का महेश दादा तुमच्या तिकडं? किती किलोचा आहे? नऊ प्लेटी आहेत विजय दादा. आणि ते मोठा खंबा आहे ना तो सहा फूट खोल घालायचा आहे. धन्यवाद. हो बप्पू दादा, पाऊस आहे आमच्या इकडं, जास्त जोरात पण नाही, असं बारीक बारीकच आहे. तुमच्या इकडं आहे का?
हो महेश दादा, ओळखलं ना. तेच म्हणलं बँकेत आहेत का बाहेर आहेत? बर बर. पावसात जमतंय का विजय दादा असं विचारते मी. पावसात प्लेटी हे ते बसवाय जमतात का? आणि कालच ते सहा फुटाचा जो खड्डा घेतलाय ना, कालच तो भरलाय, आज लगेच बसवायचंय. तर जमते का तसं पण? घरात नाही, घर लांब आहे, शेत ला शेत लांब आहे. हो महेश दादा, झाला. आमच्या इकडे पण जास्त नाही बरं का बापू दादा, थोडा बारीक बारीक आहे. बर बर विजय दादा, हो मग आज बसवणार आहेत. आज ते माणसं येणार आहेत ना, ते बसवणार आहेत आज. बसवल्यानंतर एक व्हिडिओ करते विजय दादा मी, नंतर बघून घ्या. कारण तुम्हाला माहिती ना, आमच्या इकडे तर पहिल्यांदाच बसवायला आम्ही. बर बर महेश दादा, धन्यवाद. येत जा महेश दादा कधी पण आणखीन वेळ भेटेल तसं. धन्यवाद आशाताई. विजय दादा, तुमच्या इथं भरपूर आहेत ना सौर ऊर्जेचे? पाच वर्ष झाले बसून आम्ही काय. बर बर. म्हणजे पूर्ण लाईट पण चालते का शेतात पण घरी पण आहे का मग विजय दादा तुमच्या? धन्यवाद आशाताई. शेतात लाईट आठ तास असते, मग काय करणार, भरपूर शेती आहे. बर बर. हो ना, पूर्ण होत नाही आणि पूर्ण भिजवण्याचं आहे ना तुमचं विजय दादा. आमचं तेवढी काय अशी बागायत नाही आहे, पण थोडंफार आहे तेच. चांगलं आहे ना, पण सगळे विजेची पण बचत होती आहे ना, चांगलं आहे ना ते. तेवढे काय फायदे त्याच आहे ते काहीच माहीत नाही विजय दादा आमच्या इकडं आणखी, तर नवीनच बसवायला आम्ही.
सोपान दादा नमस्कार. कुठून आहात सोपान दादा तुम्ही? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ आशाताई. बुलढाणा का? बरं बरं. शेतकरीच आहात का सोपान दादा तुम्ही पण? आम्ही शेतकरी आहोत. नमस्कार म्हणतात आशाताई सोपान दादा. नमस्कार चंदू दादा, स्वागत आहे तुमचं. झालं का चहा पाणी नाश्ता? पाऊस आहे का? संत्रे आहेत का? बर बर सोपान दादा. आमच्या इकडं नाही सध्या काही, रानं नीट केले तर फक्त. चंदू दादा नाश्ता पाणी झालं का? पाऊस आहे का नाही? बप्पू दादा मी आंबेजोगाईचे, आंबेजोगाई. सोपान दादा तुमचं पण चॅनल आहे का? परमेश्वर दादा जय सद्गुरू. गणगण गणात बोते नमस्कार, स्वागत आहे. झालं का चहा पाणी? पाऊस आहे का? सध्या शेतामध्ये काहीच नाही, आता रानं ते नीट करायला सोपान दादा. सध्या काम आता काढाय हे ते याचायचे राहिले आता काही ज्वारीचे ढसकट आहे ते आता पेरणी करायची, आता नाही सध्या काही शेतात. पाऊस नाही का चंदू दादा? आमच्या इकडे थोडं बारीक बारीक यायले. चंदू दादा तुम्ही पण शेतकरी आहात ना? धन्यवाद आशू कमेंटसाठी.
हो चंदू दादा, माझं तर झालंय जेवण बघा, तुमचं झालं का? दहा नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद. बर बर. किती दादा, झालं का चहा पाणी नाश्ता? पाऊस आहे का? बर बर चंदू दादा, झालं का शेतातले हे ते झाले का कामं सगळे? पाऊस नाही का? आमच्या इकडे थोडं बारीक बारीक आहे चंदू दादा. कमेंटसाठी धन्यवाद आशुताई. काय म्हणते स्वरा मग आशा? हो का? काय काम बाकी आहे? आता पेरण्याजवळ आल्या ना, खात बी ते आणलं का? आमचं पण थोडं बाकीच आहे चंदू दादा. आता निघालतो तर बारीक बारीक थेंब निघ पडायला चालू झाले, मग थांबलो. बर बर, झोपली नाही का? बसलाय का म्हणला? कांदे विकायचे काम चालले आहे आमचे. हो का? सध्याच्या दुधात कांद्याला जास्त भाव नाही पण ना? माऊ म्हणाईल का? कसे किलो चंदू दादा कांदे आता सध्या? हलवू नको, पाणी पडायले बघ वरचं. हलवू नको म्हणलं ना. कांद्याचं काम आहे. पंधरा ते वीस हो ना. दिवाळीपर्यंत नाही का थांबता येत मग चंदू दादा? कारण दिवाळीला भरपूर भाव होते ना कांद्याला. वाढत आहेत का? बरं, दिवाळीला जास्त वाढतात पण आताच्या पेक्षा. शांत बस.